नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. युवा उद्योजक व युवा समाजसेवक साहिल देविदास चौगुले यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी साहिलला शुभेच्छा दिल्या.
साहिल याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. माझ्या यशामध्ये चौगुले फॅमिली आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांचा फार मोठा वाटा आहे. मी मात्र निमित्त होतो, परंतु माझ्यासाठी दिवस रात्र चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई ऐरोली मतदारसंघ असेल, वि बेलापूर विधानसभा मतदारसंघ आहे, कार्यकर्त्यांनी प्रचंड अशी मेहनत केलेली आहे. त्यांचंसुद्धा आभार मानायचं होतं आणि ते आभार मानण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज माझा बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, आमचे शिवसैनिक पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना भेटण्याकरता मी त्यांच्या गावांमध्ये गेलो, त्या त्या कार्यालयांवरती गेलो आणि त्यांचे मी आभार मानलेले आहेत, कारण त्यांनी प्रचंड अशी मेहनत माझ्याकरता केलेली आहे. पंधरा दिवसामध्ये खासदार होणं, लोकांपर्यंत पोचणं सोपं काम नाही आहे. मला एकट्याला कधीच शक्य नव्हतं. माझ्या पाठीमागे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा भरभक्कम पाठिंबा, चौगुले साहेबांसारखे, विजय नाहटासारखे, गणेश नाईकांसारखी सर्व माणसं माझ्या पाठीमागे होती आणि त्यामुळेच हा विजय मी प्राप्त करू शकलो. आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आभार मानणे हे माझं मी पहिलं कर्तव्य समजत होतो आणि म्हणून मी त्यांना त्यांच्या ठिकाणी, राहत्या ठिकाणी जाऊन कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानलेले आहेत. कामाला तर नंतर सुरुवात तर करणारच आहोत आणि खासदारसुद्धा काम करतो किंवा या विधानसभेमध्ये जरी नवी मुंबई असेल, ऐरोलीमध्ये असतील, खासदाराला सुद्धा विकासामध्ये योगदान असतं हे नवी मुंबईकरांना माहिती नाही आहे. कदाचित ते दाखवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. साहिलला शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे, त्याला मी वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझे सर्व माझ्या पाठीमागे असलेले नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं श्रेय, महायुतीतील घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, अगदी छोट्यातला छोटा कार्यकर्ता, या सगळ्यांचं श्रेय मला माझ्या विजयामध्ये आहे.
मुंबई जिल्हा शिवसेना प्रमुख विजय चौगुले, शिवसेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य ममित विजय चौगुले, शिवसेना युवा सेना कॉलेज कक्ष कार्यकारिणी सदस्य शुभम विजय चौगुले, युवा अमित चौगुले, माजी नगरसेवक आकाश मडवी, माजी नगरसेवक राजू पाटील, माजी नगरसेविका नंदा काटे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून साहिलचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
स्वतःच्या भावाला समोरच्या लोकांनी घेऊन त्यावेळेस इथं माझ्या विरोधात अपप्रचार केला होता.
पण मला माहीत होतं, मी संयम ठेवला होता की मला माहीत होतं येणारे दिवस हे आपले आहेत आणि आपण चांगल्या पद्धतीने शेवटी आपसा आपसामध्ये लावण्याचा प्रयत्न फार लोक करत असतात. तेव्हा आपण आपण सर्वजण आता मी कधी कधी मी मी फार चांगल्या आनंदामध्ये मागतो, आनंदामध्ये राहतो. सर्वजण आता ही पाची पांडवासारखी पाची मुलं आहेत, मला दुसरं कोणाच्या खांदा द्यायची पण गरज नाही. सर्व माझे पाची लोक, माझे सर्वजण तसं रूपच आहे, माझे भाचे लोक आहेत, माझ्यावर प्रेम करणारे सर्व तुम्ही सर्व लोक आहेत. आणि तुमच्या पाठीशी विजय चौगुलेचा एक एक आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी असेल. चांगलं वागा, चांगलं राहा, जनमानसामध्ये चांगलं नाव कमवा, एवढंच तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आणि परत एकदा तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sahil. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you.
यावेळी राकेश नाईक प्रस्तुत मराठी हिंदी गाण्यांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. या या कार्यक्रमाला इंडियन आयडियल गाण्याच्या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या श्वेता दांडेकर यांनी मराठी गाणी गाऊन उपस्थितांची मने जिंकली.
चढली लाजेची लाली ग पोरी नवरी आली. सोनीच्या सुरामंदी चोधडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढले तोरण मांडवदारे, किड किड काकण रुण झुण पैजण, सजले नटले नवरी आले.
लावणी नृत्यांगना वंदना पांचाळ व अन्य नृत्यांगणींनी आपली नृत्य सादर केली.
ऐरी माडाची वाहिनी माडाची ऐरी माडाची वाहिनी ऐरी माडाची.
हे हसेल सारी गोकुळ नगरी होईल रे बदनामी. हे आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, रीतीच घागर नशिबी.
चला पैठणी घेऊया काय? सगळे हात वर करा पैठणी. गणपती बाप्पा! आवाज नाही आला, कसा पावेल? मागच्या एकदाच बोलतो ताई, कसा पावेल? गणपती बाप्पा! येळकोट येळकोट बोलायचं, येळकोट काय बोलायचं? चला ठीक आहे. कॅमेरा सगळं दिसतंय? ओके. बापरे, बाराशे रुपये कशा आले.
अ, सर्वप्रथम नमस्कार व मी श्वेता संजय दांडेकर, इंडियन आयडल मराठीची उपविजेती व उद्या माझं एका नवीन चित्रपटातलं गाणं रिलीज होणार आहे. सो मी पार्श्वगायिकेच्या रूपात देखील तुमच्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. अ, आणि सर्वप्रथम साहिल सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान वाटतं आहे कारण की मी ऐरोली येथे दुसऱ्यांदा परफॉर्म करते. आधी मी नवरात्रीमध्ये देखील इथे नवरात्र केली आहे. सो एक्साइटमेंट खूप चांगली होती जेव्हा मला कळलं की पुन्हा मला त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही परफॉर्म करायचं आहे. सो मी खूप खुश होते आणि खूप छान वाटतं पुन्हा एकदा ऐरोलीकरांना माझ्या आवाजाने मंत्रमुग्ध करायला. व साहिल चौगुले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोडमोली. रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोडमोली. झुळुक कोवळी चंदनासारखी, झुळूक कोवळी चंदनासारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान.
झुलते हळूच. मन लागू रे लागू रे माझे गुरु भजनी, मन लागू रे लागू रे माझे गुरु भजनी, मन लागू रे लागू रे माझे गुरु भजनी, मन लागू रे लागू रे माझे गुरु भजनी.
हमसे प्यार कर जरा सी भूल कर लो, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए, मेरा दिल बेचैन है हम सफर के लिए. सलाम इश्क भी दिया जरा कबूल कर लो.
गिरीला साजती हे पालखी हरण तुरण अंगागिरीला साजती. पुढं बाई रंग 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 हलगी वाजती. पुढं बाई रंग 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 हलगी वाजती.
शिंग वाजलाय तुतारी, आली खांद्याची मान तरी, धावणी झाली येडू सरीन पाटलाच्या वाड्यावरी, पाटलाच्या वाड्यावर, पाटलाच्या हो हो. शिंग वाजलाय तुतारी, आली खांद्याची मान तरी, धावणी झाली येडू सरीन पाटलाच्या वाड्यावरी, पाटलाच्या वाड्यावर, पाटलाच्या वाड्यावर. पायी पाऊल वाट पुढे लागला बागे घाट, पुन्हा पुन्हा देऊन भेट, झाली वाड्यात करणी लाट, झाली वाड्यात करणी लाट, झाली वाड्यात. हे भक्ती भावान जीवन येडून माझ्या पूजती, हे भक्ती भावान जीवन येडून माझ्या पूजती. पुढं बाई रंग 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 हलगी वाजती. पुढं बाई रंग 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 रंग.
हे गेली माणिक चौकातून राखील तुऱ्याचं भान, तुला भेटीला भक्तान पाहता हरली भूक तान, पाहता हरली भूक तान, पाहता हरली. हो गेली माणिक चौकातून राखील तुऱ्याचं भान, तुला भेटीला भक्तान पाहता हरली भूक तान, पाहता हरली भूक तान, पाहता. आली भक्तीची हुलाट, वर एकात कर्कराट, अंगावरती फुलल्या खाट, करीनाशी कडवी वाट, करीनाशी कडवी वाट, करीनाशी. सारी लहान थोरण उदगरान गरजती, सारी लहान थोरण उदगरान गरजती, पुढं बाई रंग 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 हलगी वाजती, पुढं बाई रंग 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 हलगी वाजती.
साहिलचा वाढदिवस आहे, त्याला वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देतो. आज साहिलचा वाढदिवस या सर्व कार्यकर्त्यांनी, नातेवाईकांनी आणि त्याच्यावर सगळे प्रेम करणाऱ्या मित्रांनी आज त्याच्या वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं. आणि बऱ्याच वर्षानंतर मला वाटतं ही एवढी सगळे आमचे साईनाथवाडीचे लोक सगळे आले, मित्र आले, ते बरं वाटलं. मला वाटतं ह्यातून त्यांनी काहीतरी लोकांसाठी केली केलं आहे आणि यातून दिसतंय त्याची लोकांची नाळ जुळली जुळली आहे. जसं आपण पाहतो की माझ्या वडिलांपासून, पप्पांपासून ही समाजसेवा सुरू झाली. नाना असतील, सगळेच म्हणजे आमचे सगळे कुटुंब असेल, आमचे भाऊबंध असतील. एक चौगुले हे नाव म्हणजे समाजकारणासाठी आहे, राजकारणासाठी नाही आहे. आणि चौगुले हे काम करत राहतात लोकांसाठी आणि त्यातून सगळे पदं होत असतात. जसं चौगुले साहेब बोलले, बाप्पा बोलले की आपण कधी आपल्या नावाच्या पुढं भावी वगैरे किंवा माझी आम्ही कधी लावत नाही. आणि मला वाटतंय साहिल त्याच्या कामातून नक्कीच आपल्या आमच्या वाडीतल्या लोकांसाठी तो चोवीस तास असणारच आहे. आणि आपण पाहतो की त्यांनी पाण्याचे विषय असतील, त्यांनी स्वखर्च स्वखर्चातून लाईन बसवून दिले किंवा अशा सगळ्या विविध समाजकार्य तो करतो आहे. आणि मला वाटतं आहे त्याच्या कार्याला नक्कीच यश भेटेल आणि त्याला शुभेच्छा आहे माझ्या. बघा, जसं पांडवांनी मंदिरं बांधले, लोकहितांचे कामं केले, तसे आम्ही एक साहेबांचे मुलं म्हणून समाजकार्य करतो आहे आणि आम्हाला कुठली अपेक्षा नाही आहे काय गोष्टीची, पण आम्ही कार्य करत राहणार. साहिलनी एवढं प्रेमाने लोकं जमवले, मी बोललो तुम्हाला की बऱ्याच वर्षानंतर एवढी गर्दी पाहायला भेटली आणि थोडं मन भावूक झालं, आनंदाचे अश्रू होते.
आज माझे मोठे बंधू साहिल देविदास चौगुले यांचा चोवीसावा वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्ही बघू शकतात की असंच छत्री वाटप असेल, डान्स कॉम्पिटिशन असेल, असे बरेच वेगवेगळे आगळेवेगळे कार्यक्रम आज इथं साईनाथवाडी इथं त्यांनी ठेवलेले आहेत. तसेच ते त्यांनी आताच नुकताच त्यांनी समाजकारणात सुरुवात केली, पण त्यांनी खूप कमी वेळात त्यांनी एक चांगला त्यांनी त्यांचा ठसा ह्या समाजकारणात त्यांनी त्यांचा ठेवलेला आहे. तसेच तुम्ही बघू शकतात की पावसाळा असेल तर त्याच्यासाठी त्यांनी वृद्ध माणसं असतील त्यांच्यासाठी छत्री वाटप ठेवलेली आहे. तसंच तो देवदास नाना असतील आमचे, आमच्या नानाच्या पावलावर पाऊल ठेवून तो त्याचे समाजकारणाचे ठसे तो ठसे काढत चालला आहे आणि त्याला परत एकदा त्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईल आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेल की तो अजून मोठा आणि त्याला अजून यश मिळावं. धन्यवाद.
अकरा जून रोजी माझ्या ब- वाढदिवसानिमित्त एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सर्व लोक आले, त्यांचा सर्वप्रथम तर मी खूप खूप आभारी आहे. आणि चौगले साहेब यांनी मा नेहमी आई वडिलांची कमतरता माझ्या आयुष्यामधून पूर्ण केलेली आहे. चौगले साहेब असून द्या, ममिता असून द्या, माझे सर्व भाऊ लोक असून द्या, तेव्हा ते लोकांनी कुठल्याही भावांनी किंवा साहेबांनी मला कुठल्याही क्षणाला माझ्या आईबापाची कमतरता ही कधी महसूस होऊन दिली नाही. यासाठी मी चौगले साहेबांच्या आयुष्यभर आभारी राहील.
ना मग साडी नाही. पहिला नियम, जो उखाणा घेणार ना त्यांना साडी नाही. नियम बघ, अकरा नंतर नियम बदलतात तिकडे. या अश्विन, या उखाणा. त्यांना ही मानाची पैठणी लागलेली आहे. जोरदार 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 टाळ्या.
आणि सोन्याची नथ अ, श्वेता तू स्वतः द्यायची आहेस त्यांना.